प्रशासकीय नियमांवर प्रश्न पाण्याच्या टाकीवर प्रहारचे शोले स्टाईल आंदोलन अमरावती तालुका अंजनगाव सुरजी प्रहार संघटनेने अंजनगाव सुरजी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी दादाराव डोलारकर आणि इतर अधिकाऱ्यांवर मनमानी पद्धतीने वागत असल्याचा आरोप केला आहे शास प्रशासकीय राजवटीमुळे शहरातील सुरू असलेल्या विकास कामांमध्ये अधिकारी कंत्राटदारांना प्राधान्य देत असल्याचा आरोप आहे प्रहार संघटनेचे उपजिल्हा प्रमुख शंभू मालठणे यांनी इतर कार्यकर्त्यांसह दर्यापूर राज्य महामार्गावरील पाण्याच्या टाकीवर चढून शोले शैलीत वीरगिरी आंदोलन केले याचा आढावा घेतला अमरावती जिल्हा प्रतिनिधी फिरोज कुरेशी यांनी उपजिल्हा कशाबद्दल हे उपोषण हे आमचं आंदोलन जे आहे आहेगर नगरपरिषदचे जे अधिकारी आहे यांचा जो मनमाली कानुभार चालू आहे अंजणगाव याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे आम्ही निवेदन दिले निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं ना तहसीलचं ना पुल कलेक्टर ऑफिसचं त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले आता याच्यातून तुम्ही का तुमची भूमिका काय प्रश्न आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेली जी कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी या बोगस कामाले कारणीभूत डोलारकरी आहे डोललारकरली यात आरोपी केलं पाहिजे कारण याचं सर्व पाठबळ त्या लोकांना आहे आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो आमचं निवेदन स्वीकारलं त्यानंतर त्यांना ही उद्धतबाजी केली आणि स्वतःच सो कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलिसांना रिपोर्ट द्यायला गेला होता तुमच्या म्हणण्याप्रमाणे मनमानी कारभार परिषदला शंभर टक्के चालू आहे कारण नगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आता तुमची भूमिका काय आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही येणार नाही जो हा तो तो जो गावातला कचरा आहे हा कचरा तिकडे त्या पाहिजे त्यानं काय केलं हे इथं जो बांधलं ते नवीन बस स्टँड वर कॉम्प्लेक्स हे जो बांधणं चालू आहे त्याच्यामध्ये ते घाण कचरा आणून आल्या अया पण आहेत त्या आंबे पण टाकतात त्याच्यात केळ्याचे पत्र पण आहेत त्याच्यावरून आरोग्याला धोका आहे हा योग्य आहे का योग्य आहे का हा हा येणा शिवच याच्यात हे आहे त्याच्यात आम्ही याच्या पहिले पण भेटलो त्याला पण तो धडकून लावायचा आम्हाला आम्ही पण दिला दिला आंबा आहे हे सडलेले पडलेले त्याच्यात त्या गड्ड्यात टाकाला सहाया पण झाल्या समितीमध्ये भाजीपाल्याचं मार्केट आहे बाजार समितीपासून नगरपरिषद नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करून घेते पण बाजार समितीतला जो धान आहे भाजी बाजारातला तो बाजार समिती नगर परिषद हे वरच्या रुचून घेतली आजूबाजूने मूर्तीमल आहे राजवंश आहे रायनगर आहे यांना त्यांच्या आरोग्य धोक्याची जास्तीत जास्त चान्सेस दिसत आहे तरी ते हे काम त्यांना वारंवार सूचना करून ते नवीच्या नवीन वर्चावरती उचलत नाही याच्यावर पण या कारणा असे बऱ्याचशा कारणामुळे आम्हाला हे आंदोलन करायचं भाग पडतं याबाबत तुम्ही निवेदन दिले होते दिलेलं आहे मुख्य निवेदनाची आता रेग्युलर कधी दिलेले आहे निवेदन दिला दिलेलं आहे बाजार समितीने पण निवेदन दिलेलं आहे त्यांना भेटलेला मुख्य भेटलेला कधी कधी येतात कधी कधी सध्या जर दोन पहा परिस्थिती जर तुम्ही आजूबाजूची रहिवासी एरियाचे